नमस्कार.
<laughs>
आज आपण एका अम, मोठ्या सायबर फसवणुकीच्या प्रकरणाचा जरा तपशीलवार आढावा घेऊया.
हो, नक्कीच.
हैदराबाद सायबर क्राईम पोलिसांनी एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय, ज्याने लोकांकडून म्हणजे अंदाजे चव्वेचाळीस लाख रुपये उकळल्याचा आरोप आहे.
हम्म. चव्वेचाळीस लाख, खूप मोठी रक्कम आहे ही.
हो ना. आणि या प्रकरणात आर गोपी, के श्रीकांत आणि बी महेश अशा तिघांना तेलंगणातून अटक पण झालीय.
अच्छा.
पण मला वाटतं अटकेपेक्षाही त्यांनी जी पद्धत वापरली आहे ना, ती जास्त विचार करायला लावणारी आहे.
हम्म. अगदी. कार्यपद्धत महत्वाची आहे इथे.
बनावट सिम कार्ड्स, बनावट आधार कार्ड्स, बँक खाती, काय काय वापरलंय त्यांनी.
हो, हे सगळं कसं केलं त्यांनी हे बघायला हवं.
तर ही फसवणूक नक्की कशी केली जात होती? काय आहे हे सगळं?
हो, म्हणजे बघा, ही कार्यपद्धत खरंच चिंताजनक आहे. आरोपी काय करायचे तर ईमेल आणि मेसेजिंग ॲप्स वापरायचे.
ओके.
त्यातून लोकांना बनावट गुंतवणुकीच्या संधी किंवा नोकरीच्या ऑफर्स पाठवायचे.
अच्छा, म्हणजे आमिष दाखवून.
अगदी. आणि एकदा का समोरच्या व्यक्तीचा विश्वास बसला की मग त्यांना पैसे ट्रान्सफर करायला सांगायचे.
हां.
आणि हे पैसे ज्या खात्यांमध्ये जमा व्हायचे त्यांना म्यूल अकाउंट्स म्हणतात.
म्यूल अकाउंट्स?
हम्म.
हे काय असतं नक्की? म्हणजे कसं काम करतं हे?
बरं झालं विचारलं. म्यूल अकाउंट्स म्हणजे अ, अशी बँक खाती जी मुळात गुन्हेगारीतून मिळालेले पैसे लपवण्यासाठी किंवा इकडून तिकडे फिरवण्यासाठी वापरली जातात.
अच्छा.
अनेकदा ही खाती चोरीच्या किंवा मग बनावट ओळखपत्रांच्या आधारे उघडलेली असतात.
ओहो.
आणि या प्रकरणात तर आरोपींनी मोठ्या प्रमाणावर बनावट सिम कार्ड्स आणि बनावट आधार कार्ड्स वापरून अशी अनेक खाती उघडली होती.
कशासाठी?
जेणेकरून पैशांचा माग काढणं तपास यंत्रणांसाठी कठीण व्हावं. अगदी नियोजनबद्ध वाटतंय हे.
हे किती मोठ्या प्रमाणावर सुरू होतंय हे आकडेवारीवरूनच दिसतंय. पोलिसांनी जो मुद्देमाल जप्त केलाय, तब्बल एकशे सात मोबाईल सिम कार्ड्स,
हो, काय काय मिळालंय? एकशे सात? बापरे.
अठ्ठेचाळीस बँक पासबुक्स, सदतीस डेबिट कार्ड्स, बनावट आधार कार्ड्स आणि गुन्ह्यासाठी वापरलेले मोबाईल फोन्स, लॅपटॉप्स वेगळेच.
अरे देवा, म्हणजे ही संख्याच थक्क करणारी आहे.
हो ना. फक्त तीन आरोपी आहे, इतका मोठा पसारा. मला तर वाटतं यामागे अजून कोणीतरी सूत्रधार असणार.
ही शक्यता नाकारता येत नाही अगदी. कारण इतक्या मोठ्या संख्येने बनावट कागदपत्र, सिम कार्ड्स मिळवणं हे फक्त तिघांचं काम नाही वाटत.
बरोबर.
यावरून हेच दिसतंय की आरोपींनी अत्यंत म्हणजे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं काम केलंय.
हम्म.
पोलिसांनी पण हेच म्हटलंय की ते आपली ओळख लपवण्यासाठी आणि डिजिटल पुरावे नष्ट करण्यासाठी सतत बँक खाती आणि सिम कार्ड्स बदलत होते.
अच्छा.
या प्रकारची जी संघटित गुन्हेगारी आहे ना, ती सायबर जगात किती खोलवर पसरली आहे आणि तिचा तपास करणं किती अवघड झालंय हे यातून स्पष्ट होतंय.
आणि हैदराबादमध्ये तर अशा घटना वाढताना दिसतात, म्हणजे U P I frauds, SIM swapping आणि आता हे गुंतवणुकीच्या नावाखाली फसवणूक.
हो, सायबर गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं हे खरं आहे.
मग अशा परिस्थितीत सामान्य नागरिकांनी काय काळजी घ्यावी? पोलिसांनी काही सूचना दिल्यात का?
हो हो, पोलिसांनी अगदी स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही नोकरी किंवा गुंतवणुकीची आकर्षक ऑफर देणारा मेसेज किंवा ईमेल आला तर त्याची सत्यता नीट पडताळून पाहावी.
बरोबर, लगेच विश्वास ठेवू नये.
अगदी. अनोळखी किंवा संशयास्पद लिंक्सवर तर क्लिक करूच नये आणि जर काही फसवणूक झाल्याचा संशय आला किंवा तसं काही घडलं तर अजिबात वेळ न घालवता एकोणीसशे तीस.
एकोणीसशे तीस हा हेल्पलाईन नंबर आहे का?
हो, राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आहे हा, किंवा cyber crime dot G O V dot in या सरकारी पोर्टलवर पण तक्रार नोंदवता येते.
अच्छा.
या प्रकरणातल्या आरोपींवर I P C म्हणजे फसवणूक, बनावटगिरी यासाठी आणि I T act म्हणजे सायबर गुन्ह्यांसाठी दोन्ही कायद्यांखाली गुन्हे दाखल झाले आहेत.
म्हणजे अम, थोडक्यात काय तर संघटित गुन्हेगारी, बनावट ओळखीचा वापर, पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न आणि सायबर सुरक्षेसमोरचं आव्हान हे सगळे मुद्दे यातून समोर येतात.
अगदी बरोबर. आणि हे पुन्हा एकदा तेच सांगतं की डिजिटल जगात वावरताना प्रत्येकाने किती म्हणजे किती सावध राहायला हवं.
हम्म, सतर्कता खूप गरजेची आहे.
केवळ आकर्षक ऑफर्सवर विश्वास न ठेवता माहितीची पडताळणी करणं खूप महत्त्वाचं आहे.
हे सगळं खरं आहे, पण मला एक वेगळाच प्रश्न पडला या सगळ्या प्रकरणामुळे.
कोणता प्रश्न?
म्हणजे ज्या सहजतेने इतक्या मोठ्या प्रमाणात बनावट आधार कार्ड्स आणि बँक खाती तयार केली गेली,
हो, ते धक्कादायक आहेच.
ते पाहता आपल्या सध्याच्या डिजिटल ओळख पडताळणीच्या प्रक्रियेत काही त्रुटी आहेत का, ज्यांचा गैरवापर हे गुन्हेगार करतायत?
हो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि भविष्यात अशा कोणत्या नवीन त्रुटी किंवा मार्ग समोर येऊ शकतात ज्यांचा वापर करून सायबर गुन्हेगार आणखी मोठे हल्ले करू शकतील, यावर विचार करायला हवा असं वाटतंय.
अगदी. हा खरंच एक महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याचा विचार करणं आणि त्यावर उपाय शोधणं गरजेचं आहे.